नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं समर्थ कलेक्शन या चॅनलमध्ये. तर मी आज तुमच्यासाठी डेली यूज अशा साड्या आणल्या आहेत. अ, चार पाचच आहेत पण मस्त आहेत. चला तर पाहूया.
हे पावाला नाही करून ना तो पाव.
तर ही आहे पहिली साडी,
एवढी खोलायची नसते, अर्धी फोल्ड. सॅटिन पट्टा दाखव असते.
सॅटिन पट्टा आहे.
ही का बसली हे तर नीट दाखव, दिसतंय का बघ नीट. हा, तशी दुमती करून दाखवायची असते का? बोल ना काहीतरी, पटका खाती. ही आहे दुसरी साडी आहे ना.
ही आहे दुसरी साडी, ही आहे तिसरी साडी आपली.
कलर आहे जांभळा,
छान असा जांभळा कलर आहे,
सॅटिन पट्टा
सॅटिन पट्टा सुद्धा आहे. ही आहे आपली चौथी साडी, हिला सुद्धा सॅटिन पट्टा आहे. अशी म्हणजे साडीला हे.
छोटा हातात बनवायचा
ही आहे आपली पाचवी साडी, हिला सुद्धा सॅटिन पट्टा आहे.
किंमत राहणार.
ह्या सा-, ह्या सर्व साड्यांची किंमत फक्त ना फक्त पाचशे पन्नास रुपये. ज्यांना घ्यायचे आहे त्यांनी, अ, खाली नंबर देऊ, त्याच्यावरती संपर्क करा,
मॅसेज
व्हॉट्सअपला मेसेज करा.
चॅनलला.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.